नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत
कुठे?
भूतांच्या जगात. आपण आज जो चित्तथरारक satya anubhav ऐकणार आहोत तो कमलेश दहिवतकर यांना आलेला अनुभव आहे. आपल्याला आयुष्यात खूप सारी संकटं येत असतात. या सगळ्या संकटांमधून बाहेर पडण्यासाठी मनुष्याकडे एकच मार्ग असतो, तो म्हणजे देवाचा धावा. जेव्हा जेव्हा तो श्रद्धेने ज्याच्यावर निष्ठा आहे त्या दैवत्वाच्या शक्तीला हाक मारतो तेव्हा तेव्हा ती शक्ती कोणत्या ना कोणत्या रूपात त्याच्या मदतीला धावून येते. म्हणूनच तर म्हणतात, देवतारी त्याला कोण मारी. अशा या म्हणीचा आज satya anubhav आपण आजच्या कथेमध्ये ऐकूया. पावसाळ्याचे दिवस सुरू होते. मी शिवाजीनगरला माझ्या ऑफिसमध्ये होतो. माझी कामाची वेळ दुपारी एक ते रात्री दहापर्यंतची. मला अजूनही चांगलं आठवतंय, तो शनिवारचा दिवस होता. सहकाऱ्यांसोबत त्या दिवशी कामात वेळ कसा गेला कळालंच नाही. आणि मग एकदम पावणे दहाला आठवण झाली, आज आत्याकडे जायचंय खडकीला. मी जवळपास दर शनिवारी खडकीला जात असे, कारण मी अविवाहित होतो आणि माझे आई वडील, भाऊ बहीण माझ्या गावी वरणगाव फॅक्टरी येथे राहत होते. वडील डिफेन्स फॅक्टरीमध्ये कामाला होते. मोठा भाऊ आणि बहीण उच्च शिक्षण घेत होते. मी बरोबर दहा वाजता ऑफिसमधून निघालो. भर पावसाळ्याचे दिवस आणि नेमका त्या दिवशी जोरात पाऊस सुरू झाला होता. मी सवयीप्रमाणे माझा रेनकोट चढवला, मोबाईलवर गाणं लावून हेडफोन लावले आणि डोक्यावर हेल्मेट घातलं. गाडीला चावी लावून गाडी सुरू करायला गेलो, पण गाडी काही केल्या सुरू होईना. कदाचित गाडीलाही कळालं असावं, आज काहीतरी अघटित घडणार आहे. मी माझे प्रयत्न सुरूच ठेवले. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणता म्हणता माझी गाडी सुरू झाली आणि मुसळधार पाऊस असल्यामुळे मी हळूहळू गाडी चालवत निघालो. मग मला अचानक आठवलं, आत्या म्हणाली होती का खडकीला यायला फॅक्टरीजवळून शॉर्टकट आहे. मग मी ठरवलं आज जाऊया त्या शॉर्टकटने. मी pune मुंबई जुन्या महामार्गाने निघालो. आत्याने सांगितल्याप्रमाणे डावीकडचं वळण आलं आणि मी साईड इंडिकेटर दिला, गाडी वळवली. भुयारी मार्गाने वर येऊन पुन्हा मुख्य रस्त्याला लागलो. त्यानंतर विश्रांतवाडी ते खडकी रणगाडा रोड सुरू झाला. आता सव्वा दहा वाजले होते. पावसामुळे सगळा रस्ता सामसूम होता. चीट पाखरूसुद्धा दिसत नव्हतं. पावसाचा मात्र तांडव सुरू होता. मी फॅक्टरीच्या मागील तीन रस्ता असलेल्या त्रिकुटाजवळ आलो. थोडासा घोटाळलो, आता काय करायचं, कारण तिथे कुठल्याही नावाची पाटी नव्हती. म्हणून मग अंदाजाने गाडी डावीकडे वळवली आणि काही अंतराने मी परत त्याच ठिकाणी आलो. थोडासा चाचपलो. मला कळत नव्हतं काय झालंय. मग विचार केला कदाचित नजर चूक झाली असेल, म्हणून मी उजवीकडे वळालो आणि सरळ जात राहिलो. परिसर पूर्ण अंधारमय होता. विशेष म्हणजे कोणत्याही प्राण्याचा पक्षाचा आवाज नाही, फक्त माझ्या गाडीचा तेवढा आवाज आणि प्रकाश. आता अकरा वाजले होते आणि अचानक माझ्या लक्षात आलं, मी परत त्याच तीन रस्त्यांच्या चौकात होतो. आता मात्र मी जरासा घाबरलो. भर पावसात मला घाम फुटू लागला. कळत नव्हतं नेमकं काय सुरू आहे. आता एकच सरळ रस्त्यावर जायचं राहिलं होतं. मग काहीही पर्याय नाही असं म्हणून मी निघालो. परत तीच भयान शांतता. डोळ्यांना फक्त गाडीच्या उजेडातलं दिसायचं, बाकी होता काळाकुट्ट अंधार. मला असं वाटत होतं हा अंधार मला गिळून तर टाकणार नाही ना? कारण अनेक विचारांचं काहूर डोक्यात माजलं, पण मेंदू ते विचार स्वीकारायला तयार नव्हता. तेवढ्यात मला धक्का बसला, कारण मी फिरून परत त्याच जागी आलो होतो. आता मात्र माझी हिंमत सुटायला लागली. काय करावं ते सुचत नव्हतं. डोकं एकदम सुन्न झालं आणि मी गजानन महाराजांचं नामस्मरण करायला सुरुवात केली.
आमच्या घरात सगळे त्यांना खूप मानतात आणि आम्हाला त्यांचा खूप अनुभव आहे. कोणत्याही कठीण परिस्थितीत आम्ही त्यांचा धावा केला तर त्यांनी आम्हाला त्यातून तारले आहे आणि मार्ग देखील दाखवला आहे. अशीच एक गजानन महाराजांची माझ्यावर केलेली कृपा मला आठवते, जी मला माझ्या आईने सांगितली होती. माझ्या जन्मानंतर काही महिन्यातच गॅस्ट्रो आणि डायरिया यांची साथ आली होती. मोठ्या प्रमाणावर लहान मुलं ॲडमिट होती. मलाही त्याची लागण झाली आणि दवाखान्यात ॲडमिट केलं. त्यावेळी माझ्या वॉर्डात मी धरून नऊ दहा माझ्याच वयाची मुलं ॲडमिट होती आणि एक एक करून देवाघरी जात होती. माझे आई वडील खूप घाबरले. त्यांना कळत नव्हतं काय करावं. डॉक्टरांनी औषध आणायला बाहेर पाठवलं का वडिलांना टेन्शन यायचं, परत आल्यावर मी जिवंत दिसेल की नाही. पण आईने हिंमत लावून धरली आणि गजानन महाराजांचा सतत धावा करू लागली. महाराजांची कृपा आणि आईचा त्यांच्यावरचा विश्वास याचं फळ मिळालं. त्या वॉर्डात फक्त मी एकटाच वाचलो. गणगण गणात बोते. मी असा महाराजांचा धावा सुरू केला. धावा करत असताना माझं लक्ष समोर गेलं आणि मला एक माणूस लघुशंका करताना दिसला. जरासं हायसं वाटलं. आता पावणे बारा वाजले होते. मी थोडा वेळ शंकेने परत त्या माणसाकडे पाहिलं. त्याने पिवळ्या रंगाचा रेनकोट घातला होता. त्याचा चेहरा मला दिसत नव्हता, पण मनात विचार आला, आत्तापर्यंत आपल्याला हा दिसला नाही आणि अचानक कुठून आला? तरीही बुडत्याला काडीचा आधार असं म्हणत मी थोडासा धीर धरला, कारण अशा भयान परिस्थितीत आणि वातावरणात माझ्याशिवाय मला दुसरा माणूस दिसला होता. मी धीर करून त्यांच्या जवळ गेलो, पण तो त्याच्या गाडीजवळ गेला. मी सगळा अंदाज घेत होतो आणि त्यांच्या जवळ जाऊन म्हणालो, काका, मला खडकीला जायचंय. मी केव्हापासून याच ठिकाणी परत परत येतोय. तसं त्या माणसाने त्याच्या ओठांवर बोट ठेवून श्श्श असं केलं आणि त्याच्या मागे येण्याचा इशारा केला.
मला कळत नव्हतं तो असं का करतोय. मनात शंका आली, कदाचित काहीतरी गूढ असावं. पण मला काहीही करून इथून बाहेर पडायचं होतं. त्यांनी त्यांची गाडी सुरू केली आणि मी पण त्यांच्या मागे जाऊ लागलो. आता मी कसलाच विचार करत नव्हतो. मंतरल्यासारखं त्यांच्या मागे जात होतो. आम्ही आता खडकी कॅन्टोन्मेंटजवळ आलो आणि खडकीचा टँकर चौक हाकेच्या अंतरावर होता तोच. अचानक तो माणूस धाडकन गाडीसकट खाली पडला आणि त्याची गाडी रोडवर आणि तो घरंगळत रस्त्याच्या खाली जाऊन पडला. मी लगेचच खाली उतरलो आणि त्याच्या जवळ गेलो. त्याला खूप लागलं होतं. मी त्यांना धरून रोडवर आणून बसवलं. त्यांची गाडी उभी केली. माझ्याजवळचं पाणी प्यायला दिलं. त्यांनी पाणी पिलं आणि दीर्घ श्वास घेतला. इतक्या वेळानंतर त्यांनी फक्त दोनच शब्द उच्चारले, वाचलास पोरा. मी एकदम आश्चर्यचकित होऊन विचारलं, काय झालं? कशापासून वाचलो मी? तेव्हा त्यांनी मला विचारलं, आज दिवस कोणता? मी म्हटलं, शनिवार. त्यावर ते म्हणाले, पोरा, नुसता शनिवार नाही, आज शनी अमावस्या आहे. पण त्याचा इथे काय संबंध? असं मी विचारताच ते गृहस्थ म्हणाले, अरे बाळा, मला एक सांग, दहा मिनिटाचा रस्ता, पण दोन तास झाले तरी तू तिथेच घुटमळत होतास की नाही? ते म्हणत होते ते अगदी खरं होतं. मी त्यांना म्हणालो, जरा सविस्तर सांगाल का, मला काही कळत नाही. त्यावर त्या गृहस्थांनी सांगितलं, पोरा, चकव्यात अडकला होतास, चकव्यात. चकवा म्हणजे काय? मला याचा उलगडा झाला नाही. माझ्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव पाहून त्यांनी दीर्घश्वास घेतला आणि म्हणाले, दुष्टशक्तीचं मायाजाळ, जे तुम्हाला त्यांच्या इच्छित स्थळी फिरवून फिरवून परत आणतात आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्रास देऊन मारतात. त्यांची शक्ती बारा वाजल्यानंतर प्रबळ होते, म्हणून तोपर्यंत ते तुला फिरवत होतं आणि बारा वाजायची वाट पाहत होतं. तुला कुठल्या तरी चांगल्या शक्तीचं पाठबळ होतं, म्हणून तू वाचलास. मी त्यांना म्हणालो, मला तर तुम्हीच बाहेर काढलं. त्यावर ते फक्त वेदनायुक्त हसले. मला त्यांच्या हसण्याचं कारण कळालं नाही, पण मी हिम्मत करून विचारल्यावर ते म्हणाले, मला सांग, मी कसा पडलो?
मी खूप विचार केला, पण मला काही उत्तर सापडेना. मी पुन्हा प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहिलं. त्यावर ते म्हणाले, बाळा, मला सांग, वाघासमोरून त्याची शिकार हिसकावून घेतल्यावर तो काय करेल? मी म्हटलं, वाघ बिथरेल आणि हल्ला करेल. अगदी बरोबर. मी पण तुला त्यांच्या हद्दीतून इथवर आणलं म्हणजे त्यांचं सावज हिरावून घेतलं ना, मग ते कसे शांत बसतील? केला माझ्यावर हल्ला. मी थोडासा शरमलो आणि काका, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, लागलं सुद्धा असं म्हणालो. त्यावर काका म्हणाले, तुझ्या जीवापुढे हा त्रास काहीच नाही. काका उठून उभे राहिले आणि म्हणाले, माझ्यासाठी एक काम करशील? मी तत्परतेने हो म्हणालो. त्यांनी त्यांची गाडी सुरू होते का हे पाहायला सांगितलं. मी गाडी उभी करून ती सुरू केली आणि जवळच एक छोटीशी चक्कर मारली. गाडी सुरूच ठेवली. काका आता गाडीवर बसले आणि मला विचारलं, आता जाशील ना बरोबर? मी हसून हो म्हटलं आणि माझ्या गाडीजवळ आलो. मागे वळून पाहतो तर काय, क्षणात ते काका अदृश्य झाल्याप्रमाणे गायब झाले होते. मी परत मनोमन गजानन महाराजांचे आभार मानले आणि निघालो. थोड्याच वेळात आत्याच्या घरी पोहोचलो. आत्या माझी वाट पाहत जागी होती. मला पाहिल्यावर तिलासुद्धा एकदम हायसं वाटलं, कारण तब्बल तीन तासानंतर मी घरी आलो होतो. शिवाजीनगर ते खडकी हा प्रवास खूप झालं तर तीस मिनिटाचा प्रवास आहे, पण या चकव्याच्या मायाजालामुळे मी एवढा वेळ तिथे अडकून पडलो. आत्या म्हणाली, हातपाय धुवून घे, आणि तिने मग जेवायला वाढलं. जेवता जेवता मी तिला सगळी हकीकत सांगितली. तिने पण सुन्न होऊन सारं ऐकलं. खरंच गजानन महाराजांची कृपा म्हणून मी व्यवस्थित घरी पोहोचलो. झोपताना परत एकदा गजानन महाराजांचे आभार मानले आणि निद्राधीन झालो. मंडळींनो, लांबचे प्रवास करताना आपल्यापैकीही बऱ्याच जणांना असा अनुभव आला असेल. मला स्वतःला देखील अशा प्रकारचा एक अनुभव आला आहे, जो मी या सत्य अनुभवाच्या निमित्ताने आपल्याशी शेअर करत आहे.
या घटनेला साधारण आठ नऊ महिने झाले असतील. माझ्या मिस्टरांना रविवारची सुट्टी होती. मग घरी बसून काय करायचं या उद्देशाने मी आपण महाडला जायचं का, थोडीशी खरेदी देखील होईल असं विचारलं. मिस्टरांनी दुपारच्या जेवणानंतर निघूया असं सांगितलं. म्हणून आम्ही दुपारचं जेवण करून माझ्या बाळाला घेऊन साधारण दीडच्या सुमारास श्रीवर्धन सोडलं आणि कारने महाडला निघालो. श्रीवर्धनवरून महाडला जाताना रस्त्यामध्ये माणगावच्या जवळपास गोरेगाव म्हणून एक ठिकाण लागतं. आम्ही त्या ठिकाणापर्यंत पोहोचलो. खरं तर हा रस्ता माझ्या मिस्टरांसाठी खूप ओळखीचा होता, कारण आमचं बरेचदा या रस्त्यावरून येणं जाणं झालं होतं. पण तरीही त्या रस्त्यावर आमची अशी काही चुकामुक झाली का पुढचे जवळजवळ तीन साडेतीन तास आम्ही त्याच जागेमध्ये भटकत होतो. एवढंच नाही, आमच्या आजूबाजूला दिसणाऱ्या माणसांना आम्ही बरेचदा महाडला जायचा रस्ता विचारला आणि त्यांनी सांगितलेल्या रस्त्याने पुढे सुद्धा निघालो होतो. पण तरीही फिरून फिरून आमची गाडी पुन्हा त्याच ठिकाणी यायची. काय चाललंय याची कल्पना येत नव्हती, पण मला मात्र कुठेतरी खात्री झाली, आपल्याला चकवा लागलाय. असं म्हणतात का चकवा लागल्यानंतर आपण ती जागा सोडून थोड्याशा दुसऱ्या जागेमध्ये जाऊन काही काळ थांबावं. म्हणून मग मिस्टरांना गाडी थोडीशी लांब नेऊन उभी करायला सांगितली आणि काही वेळ आम्ही गाडीतच घालवला. आणि त्यानंतर देवाचं नामस्मरण करून आता आम्हाला मार्ग दिसू दे असं म्हणून पुढच्या मार्गाला लागलो. आणि यावेळी मात्र आम्ही महाडमध्ये पोहोचलो. अगदी थोडीशी खरेदी केली, कारण आमचा बराचसा वेळ चकव्यामध्ये अडकल्यामुळे फुकट गेला होता. परंतु देवाची कृपा म्हणून आम्ही तिघेही भर दुपारी लागलेल्या त्या तीन तासाच्या चकव्यामधून सही सलामत सुटलो. मंडळींनो, आपला आजचा चित्तथरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.